सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापतीचा राजीनामा आज दिनांक 17 एप्रिल दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापती यांचे राजीनामा देण्यात आले. ठरल्याप्रमाणे सभापती केशवराव पाटील तायडे व उपसभापती दारासिंग चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड सोयगाव सार्वजनिक निवडणूक जानेवारी 2024मध्ये पार पडली होती. या निवडणुकीत माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पॅनलचे 18पैकी 18 जागावर दणदणीत विजय मिळवला होता. यामध्ये केशवराव पाटील तायडे यांचे देखील संचालक म्हणून समावेश होता. सभापती व उपसभापती निवडणूक दिनांक 25 फेब्रुवारी 2024 घेण्यात आली होती. यामध्ये आमदार अब्दुल सत्तार यांच्या आदेशाने केशवराव पाटील तायडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती. तर नव्याने विलीन झालेल्या सोयगाव तालुक्यातील उपसभापदाचा मान दारासिंग चव्हाण यांच्या रूपाने दिला होता. त्यावेळी एक एक वर्षाचा फॉर्म्युला अब्दुल सत्तार यांच्या वतीने ठरवण्यात आला होता. सदरील फॉर्म्युल्यानुसार आज उपसभापती व सभापती यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.